नमस्कार. आज आपल्यासोबत अजितदादांचे विश्वासू सहकारी आणि दौंड तालुक्यातील एक उद्योजक, ज्यांनी पिंपरी चिंचवड येथे जाऊन आपला असा व्यवसाय भरभराटीस आणला की आजही त्यांचं नाव घेतलं जातं, असे विकास आबा ताकवणे आज आपल्यासोबत आहेत. विकास आबांनी काही दिवसांपूर्वी एक आपली वेगळी भूमिका जाहीर केलेली आहे, त्या बाबतीत आपण आबांशी बोलणार आहोत. काही प्रश्न आहेत तेही त्यांना विचारणार आहोत. तर आबा, sahkarnamaमध्ये सर्वात प्रथम तर आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, विषय असा आहे की रमेश आप्पा थोरात यांना दोन हजार एकोणीस साली आपण अ, चांगली साथ दिली होती, दोन हजार नऊला साथ दिलेली होती.
दोन हजार नऊ साली.
त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला सुद्धा आपण त्यांच्या प्रचारामध्ये होता. मात्र आता आपण अ, आपासोबत आहात का, किंवा आता त्यांच्यापासून जे बाजूला गेला तर त्याच्या नेमके कारण काय आहेत?
कसं आहे माहिती आहे का, त्या माणसाने उठ सूट उठायचं कुलांच्या तीस वर्ष दोन तालुक्याची सत्ता आहे, पण ते हे विसरले आहेत की दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा ही सत्ता त्यांच्याकडे होती. त्यांनी जनतेला हे सांगावं की माझ्या ह्या पाच वर्षामध्ये हे मोठं मी भरीव काम केले, ते सात पिढ्या विसरणार नाहीत. किंवा मी सांगेल स्वर्गीय सुभाष अण्णा कुल यांनी जे कोरडाई बंधारे ह्या दौंड तालुक्यात बांधले म्हणून आज दौंड तालुका जिवंत आहे. दौंड तालुका पाणी पाणी करून हैराण झाला असं ही अवस्था दौंड तालुक्याची होती. तसं ह्यांनी एक तरी काम सांगावं की पाच वर्षात मी हे काम केले त्यामुळे माझ्या तालुक्यात माझा हक्क आहे आणि लोक माझ्याबरोबर आहेत. आजच्या कंडिशनला ज्यांनी त्यांना आमदार केलं दोन हजार नऊ साली तो माणूस त्याच्याबरोबर आहे, दुसरं राहिलं कोण बरोबर यावर? दुसऱ्या अन्नात माती कालवायचा सर्वात मोठा छंद आहे. दोन हजार नऊला खरा उमेदवार मी होतो. ऐन टायमाला म्हणले माझं वय एकोणसाठ आहे, मला एवढी संधी द्या. तर ठीक आहे, माझ्या आईवडिलाचे संस्कार आहेत, तुम्ही मोठे आहात, मी तुम्हाला संधी दिली. आज त्या आप्पासाहेब पवारांचा खरा तिकिटाचा हक्क होता, तो ह्यांनी जाऊन टुमकी वाजून टुमकी वाजून घेतला. महाराष्ट्रामध्ये किंवा इतर ठिकाणी तुतारीची हवा आहे, तुतारीची हवा दौंड तालुक्यात नाही. का नाही? इथं कुठला पक्ष चालत नाही तर हा तुतारी कुठून चालणार? ह्या तालुक्यात पक्ष सुद्धा जिवंत नाही कुठलाच. इथं गट जिवंत आहे, कुल आणि थोरात. तर थोरातांचा गट हा पूर्णपणे भुईसपाट झालेला आहे. आज त्यांच्याकडं त्या पद्धतीमध्ये कुठलाही फाउंडर माणूस नाही, कुठलाही वक्ता नाही, कुणीही त्यांच्याबरोबर नाही. जी चांडाळ चौकडी तयार केलेली आहे ती त्यांना काही सुचून देत नाही.
आबा, साधारणतः अशी चर्चा होते तालुक्यामध्ये की समजा अ, अजितदादांचे रमेश आप्पा हे विश्वासू सहकारी होते, सर्वांना माहिती आहे. ते अजितदादांच्या सोबतीनेच जिल्हा बँकेत अ, सुमारे पस्तीस चाळीस वर्ष ते राहिले. जर सुनेत्राताई वहिनी या जर निवडून आल्या असत्या तर रमेश आप्पांनी खरंच तुतारी हातात घेतली असती का?
कधीच नसती घेतली.
काय कारण नेमकी मग आता जी त्यांनी तुतारी हातात घेतली, तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आता तुतारी हातात घेतली म्हणजे काय स्वार्थ आहे, स्वार्थापोटी हातात घेतलेली आहे. कारण काय माहिती का, खासदारकीला जो निकाल लागला तो निकाल त्यांच्या मानच्या ह्याच्यात किंवा मराठामध्ये परत आमदारकी तोच निकाल लागेल. पण खासदारकी ही खासदारकी आणि आमदारकी ही आमदारकी, आमदारकीला तालुक्यापुरतं मतदान आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गटातटावर मतदान चालतं. प्रत्येक गावामध्ये दोन गट असतात, एक हा असतो एक तो असतो. म्हणजे त्या कंडिशनमध्ये तुतारी जरी आली आणि कुणी जरी आलं तरी तुतारी दोन तालुक्यात चालणार नाही, कारण पहिल्यापासून या तालुक्यामध्ये पक्ष चालला नाही तर काल आली तुतारी कुठून चालणार आहे? नाही चालणार.
साधारणतः आहे ना, असं बोललं जातं किंवा थोरातांकडून असं आरोप होतात की आमदार rahul kul यांचं काही कामच नाही किंवा ते जे काय दाखवलं जातं ना की ते कोणाच्या अडचणी सोडवतात, काम करतात, अशा पद्धतीने काही नाहीये. याबाबत तुमचं म्हणणं काय आहे आणि आमदार rahul kul खरंच अडचणीत असल्यानं मदत करतात का, याबाबत काय सांगाल?
नाही बरं का, ही काळावली पांढरी घे, जो माणूस अडचणीत आहे त्याला राहुलदादा शंभर टक्के मदत करतात, हा मला प्रॅक्टिकली अनुभव आलेला आहे. जर एखादी चूक झाली तर त्याचा खेळा करून किती वेळा गिरवायची त्याला काही अर्थ नाही. पण ह्या गेल्या दहा वर्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे आमदाराच्या कुठलीही चूक झालेली नाही.
म्हणजे साधारणतः ते परिपक्व झालेले आहेत आणि ते जे आता व्हिजन मांडतायत ना, म्हणजे मुळशीचं पाणी आणणे किंवा आता खडकवासल्याचं टनेल, खरं तर हे जे बिग व्हिजन आहे ना हे मंत्री लोकांच्या डोक्यात येणार आहे. मध्यंतरी त्यांनी फ्लायओव्हरचे सुद्धा बरेच काही व्हिजन मांडलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं याने निश्चित तालुक्याला आणि जिल्ह्याला फायदा होईल?
शंभर टक्के यांनी तालुक्याला आणि जिल्ह्याला फायदा का होणार आहे का? उरुळी कांचनला फ्लायओव्हर झाला पाहिजे, लोणी काळा पाहिजे, कुठं मांजरी फाटा फ्लायओव्हर झाला पाहिजे, तर त्यांच्या डोळ्यासमोर किती काय खेळून किती मुलं गेलेली आहेत. त्यामुळं फ्लायओव्हरमुळे काय होणार आहे तर जनतेचा टाईम वाचणार आहे, ॲक्सिडेंट टळणार आहेत आणि जलद गतीने प्रवास होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं, एक शेवटचाच प्रश्न की बाबा या तालुक्यामध्ये आमदार rahul kul पुन्हा निवडून येतील का आणि कशामुळे ते निवडून येतील?
त्यांनी गेल्या दहा वर्षात जो कामाचा डोंगर उभा केलेला आहे ते त्यांच्या कामावरती निवडून येणार आहे. ही काळातली पांढरी तिला कोणी थांबू शकत नाही. ते पंधरा ते वीस हजार पंधरा वीस हजार लीडनी निवडून येणार आहेत. त्यामुळं कुणी हवा गप्पा हवेत गप्पा मारत असतील, कुणी सांगत असेल की बाबा हिथं अमकं झालंय तिथं अमकं झालंय, फक्त जे पोट भरे होते की त्यांना काही खायला मिळत नाही, एखाद्याला कोणाला वाळू धंदा पाहिजे होता आणि तो दादांनी नाकारलेला आहे म्हणून जर कोणी बोलत असेल त्याला काय अर्थ नाही. दादांच्याकडून कुठलंही वाईट काम झालेलं नाही, वाईट काम करत नाही, प्रामाणिकपणे जनतेला आणि गोरगरिबांना म्हणजे की तालुक्यामध्ये कित्येक लोकांच्या ऑपरेशनसाठी त्यांनी मुख्यमंत्री निधी मिळवून दिलेला आहे, त्यामुळे गोरगरिबांचे ऑपरेशन झालेले आहेत, त्यामुळे दादा पडू शकत नाही. ही काळजाची पांढरी आहे.
धन्यवाद आबा. हे होते विकास आबा ताकवणे आणि यांनी सांगितलेलं आहे की निश्चितच यावेळेसही आमदार rahul kul हे निवडून येतील, कारण त्यांचं जे विकास कामं आहेत आणि त्यांचं जे व्हिजन आहे त्याच्यामुळे त्या त्या गोष्टीवरच त्यांचा विजय हा पक्का आहे. sahkarnamaसाठी अब्बास शेख, पारगाव, दौंड.